यांचाही पद्मश्री पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनाही पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले आहेत आणि आपल्याला याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांच्या पत्नी निवेदिता सराफ आहेत. निवेदिताताई, स्वागत आहे ABP maza आणि सर्वप्रथम अशोक सराफ यांचं खूप खूप अभिनंदन. या क्षणी एक पत्नी म्हणून काय आपली भावना आहे?
नाही नाही, खूप खूप आभारी आहे मी. हा मला असं वाटतं एकट्या अशोकचा सन्मान नाहीये, हा महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचाही सन्मान आहे. कारण त्यांनी नेहमीच अशोकवरती प्रेम केलं, त्याच्या अभिनयावरती प्रेम केलं. हा त्यांची जी अविरत मेहनत आहे इतक्या वर्षांची, आणि काय म्हणूया, फक्त एकाग्रतेने त्यांनी अभिनय आणि फक्त अभिनयच केला, त्या सगळ्याची ही पोचपावती आहे. आणि मी खूप खूप ऋणी आहे प्रेक्षकांची, महाराष्ट्राच्या जनतेची आणि आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटची. आणि खूपच खूपच आनंदाची बाब आहे आम्हा सगळ्या कुटुंबियांसाठी.
निवेदिताताई, अशोक सराफ आता नेमके कुठे आहेत, तुमच्या सोबत आहेत का, ते प्रतिक्रिया देऊ शकतात का?
<laughs> थोडा आत्ताच दुसऱ्या एका न्यूज चॅनलशी संपर्क साधतायत ते, ते बोलतातच आहेत त्यांच्याशी. कोणीतरी त्यांची आता मुलाखतच घेत आहे तिकडे, दुसऱ्या कंटिन्युअसली फोन येत आहेत ना, तर ते बोलतायत फोनवरती, त्या न्यूज चॅनलवरतीच चालू आहे त्यांचं बोलणं.
निवेदिताताई, खरं तर नुकताच त्यांना maharashtra भूषण पुरस्कार देखील जाहीर झालेला होता आणि त्यानंतर हा दुसरा एक मोठा पुरस्कार मिळतोय, त्यामुळे निश्चितच कुठेतरी इतके वर्ष जे कार्य त्यांनी केलेलं आहे त्याची कुठेतरी दखल घेतली गेली असं वाटतं.
हो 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 हो, येस येस, खरंच ही पोचपावती आहे. आणि त्यांनी जी अविरत मेहनत केलेली आहे, मी म्हणते त्यांना नेहमी असं काय म्हणतात ते, दिसतो फक्त माशाचा डोळा, तसं त्यांना फक्त अभिनयच दिसतो असा त्यांचा, म्हणजे कायम त्यांनी आयुष्यात दुसरं काहीच बघितलं नाही, पैसे कमवण्याकडे किंवा या सगळ्या गोष्टींकडे ते कधीच वळले नाही.
नक्कीच
ते फक्त आणि फक्त अभिनय, आणि ते नेहमी त्यांच्या प्रेक्षकांना ते खूप मानत आले, देवासमान मानत आले.
हो,
आणि ते म्हणाले की मी बाकी जगात काहीही करू शकतो पण माझ्या प्रेक्षकांना नाही मी फसवू शकत. त्यामुळे मी जे करेन ते मला प्रामाणिकपणेच केलं पाहिजे. मग ते पिक्चर मोठं असो, छोटं असो, कुठलंही असो, नेहमी त्यांचं काम करताना ते त्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर आहेत.
त्यामुळे त्यांनी जे आजवर काम केलेलं आहे त्याचीच ही कुठेतरी पोचपावती असल्याचं म्हणावं लागेल. खूप खूप धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आणि आपल्यासोबत ज्येष्ठ चित्रकार वासुदेव कामत सर आहेत.